नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
बहुचर्चित शेवगाव येथील मंदिर सेवेकराच्या हत्येची अखेर झाली उकल, आरोपी काशीदला करण्यात आली अटक. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील मंदिरातील सेवेकरीच्या हत्येची उकल अखेर शेवगाव पोलिसांनी केली आहे. हे प्रकरण संबंध महाराष्ट्रात गाजले होते. मागील वर्षी मंदिरातील मूर्तीची विटंबना केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केल्याचा राग मनात धरून पुजाऱ्याचे मुंडके धडापासून वेगळे करून खून करण्यात आला होता. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने ते वेगवेगळ्या विहिरीत टाकून देण्यात आले होते. या प्रकरणी शेवगाव पोलिसांनी एकास ताब्यात घेतले आहे. कैलास काशीद असे संशयित आरोपीचे नाव आहे. पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे, वय एकाहत्तर, राहणार नागलवाडी यांची हत्या झाल्याचे तीस जानेवारी रोजी उघड झाले होते. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात खुनाचा दा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार शेवगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्रे फिरवत पथके बोधेगाव, बालमटाकळी भागात रवाना केली. तांत्रिक विश्लेषणातून आणि गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार ही हत्या कैलास काशीद यांनी केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मयत नामदेव रामा दहातोंडे यांनी त्याच्या विरुद्ध पहिलवान बाबा मूर्ती विटंबना केल्याच्या कारणावरून आरोपी काशीद याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याचाच राग मनात धरून सव्वीस जानेवारी रोजी पहाटे हत्या करून मुंडके पहिलवान बाबा मंदिराच्या पाठीमागील विहिरीमध्ये टाकून दिले. तसेच धड दुसऱ्या विहिरीत पुरून टाकले असे तपासात पुढे आले आहे. काशीद यास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, अशोक काटे, प्रवीण महाले, राजू ससाने, नाना गर्जे, चंद्रकांत कुसारे, ईश्वर गर्जे, श्याम गुंजाळ, संतोष वाघ, राहुल खेडकर, प्रशांत आंधळे, एकनाथ गरकळ, संपत खेडकर, कृष्णा मोरे, राहुल आठरे, प्रियंका शिरसाट, अमोल ढाळे, राहुल तिकोने, राहुल गुड्डू, नितीन शिंदे यांच्या पथकाने केली. पुरोगामी महाराष्ट्रात अशा घटना घडत असतील तर हे चिंताजनक आहे. आता पुढे पोलीस काय तपास करतात आणि काय निष्पन्न होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहराम गायकवाड.